माझं नाव सतीश शिंदे.
गाव?
गाव माझं येवती, रिसोड तालुक्यामध्ये.
असं का? तुमचा मतदारसंघ अकोला. यामध्ये सध्या आता राजकारणाचं वारं चालू आहे, तर अकोला मतदारसंघात सध्या कुणाची हवा आहे?
अकोला लोकसभा मतदारसंघात मागील तीन वेळेसपासून संजय धोत्रे हे खासदार होते.
बर.
त्यांच्या प्रकृतीच्या काही कारणास्तव ते सध्या निवडणूक लढवत नाहीत असं ऐकलेलं आहे.
हं,
पेपरला आलेल्या बातमीनुसार आणि जाहीर झालेल्या यादीनुसार त्यांचा मुलगा निवडणूक लढवतोय आणि त्यांच्या विरोधात काँग्रेस पण चांगला उमेदवार देण्याच्या तयारीत आहे.
हं,
आणि प्रकाश आंबेडकर साहेबांची जर आघाडीमध्ये त्यांचं जर बोलणं फिसकटलं तर प्रकाश आंबेडकर साहेबही उभे राहू शकतात.
हं, हं.
तर यावेळेस आमच्या मतदारसंघाच्या एकंदरीत रिसोड तालुक्याच्या आढा आढाव्यानुसार तरी यावेळेस भाजपला या ठिकाणी लोक कंटाळलेले दिसत आहेत आणि काँग्रेसच्या उमेदवाराला या ठिकाणी रिसोड तालुक्यातून, रिसोड विधानसभा मतदारसंघातून चांगलं मतदान पडेल अशी आमच्या लोकांचं असं म्हणणं आहे.
सध्या स्थितीत काँग्रेस डॉक्टर अभय पाटील अभय पाटील नावाच्या अ, म्हणजे उमेदवाराची चर्चा आहे आणि वंचितमधून प्रकाश आंबेडकर आणि भाजपचे अनुप धोत्रे, यापैकी तुम्हाला कुणाच्या बाजूनं कौल वाटतोय?
कौल तर यावेळेस डॉक्टर अभय पाटील यांच्या बाजूने वाटतोय, कारण अभय पाटील साहेब हे डॉक्टर आहेत, उच्च शिक्षित आहेत आणि त्याचबरोबर ही त्यांची पहिली संधी आहे.
हं,
आणि मागील तीन टर्ममध्ये धोत्रे साहेबांनी आमच्या भागामध्ये काही काम केलं नाही, लोकांचा त्याच्याबद्दल थोडासा राग आहे.
हं.
आणि आंबेडकर साहेबांचं सांगाल तर आंबेडकर साहेबांच्यामुळे ते स्वतः तर निवडून येत नाहीत, परंतु गेल्या तीन वेळेस असं घडलेलं आहे की काँग्रेससोबत युती असली तर त्यावेळेस डॉ आंबेडकर साहेब हे दोनदा खासदार झाले या ठिकाणी, परंतु काँग्रेससोबत युती न करता त्यांनी तीन वेळेस स्वतः पण पडले आणि काँग्रेसचा उमेदवारसुद्धा पडला. त्यामुळे लोकांनी यावेळेस असं ठरवलेलं दिसते की यावेळेस काहीही केलं तरी महाविकास आघाडीलाच मतदान करायचे, किमान आमच्या रिसोड मतदारसंघात तरी.
अ, मागील विधानसभा जी अस्तित्वात होती त्यामध्ये उद्धव ठाकरेचं काम तुम्हाला कसं वाटलं? महाविकास आघाडीच्या माध्यमातून सध्या जी आघाडी होत आहे, परंतु ठाकरे हां, ठाकरे यांची बाजू कशी होती त्यावेळची आणि आता त्याच्या त्यांच्याविषयी काही बोलता येईल का?
ठाकरे साहेबांचं जनतेमध्ये त्यांच्याबद्दल अत्यंत जिव्हाळा आहे, कारण त्यांनी कोविडच्या काळामध्ये अडीच वर्ष अत्यंत चांगल्या पद्धतीनं शासन चालवलं आणि त्याचबरोबर त्यांचा पक्ष आणि त्यांच्याबरोबरच पवार साहेबांचा पक्षसुद्धा चोरण्याचा प्रयत्न झालेला आहे. त्यामुळं जनतेमध्ये त्याच्याबद्दल रोष आहे आणि उद्धव ठाकरे, शरद पवार असतील किंवा काँग्रेस असेल, काँग्रेसचे तर आमचे विद्यमान आमदारच आहेत आमच्या मतदारसंघात, तर याबद्दल थोडीशी लोकांची भावना चांगली आहे की त्यांच्यावर अन्याय झालेला असं लोकांचं म्हणणं आहे.
हं. आता सध्या स्थितीत अ, केंद्रात भाजप सरकार आहे. मो त्यांना मोदी सरकार म्हणून ते स्वतः संभवतात, परंतु मागच्याच महिन्यात शिबू सोरेन नावाचे मुख मुख मुख्यमंत्री आणि दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल यांना सी बी I ईडीच्या माध्यमातून अटक करण्यात आलेली आहे. याबद्दल आपण काय म्हणाल?
निवडणुकीच्या तोंडावर असे राज्याराज्यातील मुख्यमंत्री असो किंवा बडे नेते असो यांना अटक होत आहे ईडीच्या माध्यमातून किंवा सी बी आयच्या माध्यमातून, तर जनतासुद्धा एवढी काही पागल नाही की त्यांना कळणार नाही की असं हे फक्त निवडणुकीत जिंकण्यासाठीच होत आहे म्हणून. म्हणून जनतेमध्ये याबद्दल रोष आहे की ईडी आणि सी बी आयचा हा वापर हिटलरशाहीकडे लो संविधान समाप्त करण्याचा एक प्रयत्न दिसतो, त्यामुळे सुद्धा जनतेमध्ये फार रोष आहे.
आणि संविधान वाचवण्यासाठी हे तिन्ही पक्ष सध्या स्थितीत एक आलेले आहे महाराष्ट्रात तरी. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार आणि शिव उद्धव ठाकरे गटाचे शिवसेना पक्ष या तिन्ही मिळून जे संविधान वाचवण्याचा जो प्रयत्न चालू आहे त्या माध्यमातून संविधाना संविधान ज्यांनी लिहिलं असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जे वारस आहेत प्रकाश आंबेडकर हे यामध्ये सहभागी का होताना दिसत नाहीत? मग तुम्हाला तुम्हाला काय वाटते याविषयी?
हाच जनतेमध्ये खूप प्रश्न आहे की संविधान वाचवायसाठी जे पक्ष एकत्र आलेले आहेत त्यामध्ये सर्वात त्याची आ, त्या आघाडीमध्ये सुरुवातच आंबेडकर साहेबांनी करायला पाहिजे, परंतु आंबेडकर साहेबच थोडंसं आडमुठं धोरण स्वीकारत आहेत आणि अवास्तव जागा मागून ही सगळी बोलणी फिसकटवत आहेत. जर आंबेडकर साहेब या महाआघाडीमध्ये आले तर आघाडीचासुद्धा फायदा होईल आणि आंबेडकर साहेबांनासुद्धा तीन चार जागा जर दी त्यांनी लढवल्या तर त्यांच्या त्या जागा शंभर टक्के निवडून येतील आणि पुढे विधानसभेलासुद्धा आंबेडकर साहेबांना चांगला स्कोप या ठिकाणी असेल. परंतु आणि आमचं मतदारांचंसुद्धा म्हणणं तेच आहे की आंबेडकर साहेबांनी जर या ठिकाणी आघाडीमध्ये आले आणि अकोल्याचं त्यांना जर मिळालं तर आंबेडकर साहेबांना मतदान करायला कोणालाच काही हरकत नाही. म्हणून आंबेडकर साहेबांनी याचासुद्धा एक विचार केलेला पाहिजे असं जनतेचं आमचं एक जनता म्हणून मतदार म्हणून म्हणणं आहे.
सध्या स्थितीत महाराष्ट्रात महाविकास आघाडीच्या हिताच्या दृष्टीने आणि मताच्या दृष्टीने पुढे कार्यरत राहील असे जनतेचे मत आहे. इंडियन न्यूज रिसोड प्रतिनिधी नारायण आरुपाटील.